श्रावण महिन्यात अनेक कुटुंब मांसाहार वर्ज्य करतात, पण श्रावण महिना लागण्यापूर्वी मांसाहारावर चांगला जोर दिला जातो. त्यामुळे या आठवड्यात चिकन, मटण, मच्छीचा खप मोठ्या प्रमाणात झाला. त्याचा फळभाज्या आणि पालेभाज्यांच्या विक्रीवर परिणाम झालाय. एकूणच बाजारपेठेत आवक चांगली असली तरी तुलनेत मागणी घटल्यानं फळभाज्या आणि पालेभाज्यांचे दर कमी झालेत. गेल्या आठवड्याच्या तुलनेत फळभाज्या आणि पालेभाज्यांचे दर उतरले आहेत. Kolhapur च्या बाजारपेठेत फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक वाढली आहे, पण श्रावण महिन्याच्या पूर्वसंध्येला अनेक जण मांसाहाराचा बेत आखतात. त्यामुळे फळभाज्या आणि पालेभाज्यांची मागणी कमी झाली आहे. परिणामी कोबी, कारली, भेंडी यांचे दर कमी झालेत. Kolhapur च्या मार्केट यार्डात आज कोबी 324 पोती आवक झाली. वांगी 302 बॉक्स, टोमॅटो 1454 कॅरेट, हिरवी मिरची 733 पोती, ढबू मिरची 376 पोती, घेवडा 30 पाटी, गवार 91 पोती, कारली 244 बॉक्स, भेंडी 77 करंडी, वरणा 155 पोती, दोडका 76 बॉक्स, बीन्स 123 पोती, दुधी भोपळा 62 बॉक्स, गाजर 135 पोती, फ्लॉवर 769 पोती, कोथिंबीर 41,500 पेंडी, मेथी 5,000 पेंडी अशी आजची आवक झाली आहे. पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून भाजीपाल्याचे तुलनात्मक दर. कोबी गेल्या आठवड्यातील दर प्रतिनग 20 रुपये, आजचे दर प्रतिनग 10 ते 15 रुपये. वांगी प्रति किलो 40 ते 60 रुपये, आजचा दर प्रति किलो 20 ते 50 रुपये. टोमॅटो प्रति किलो 40 ते 50 रुपये, आजचा दर प्रति किलो 5 ते 15 रुपये. हिरवी मिरची प्रति किलो 60 रुपये, आजचा दर प्रति किलो 30 ते 50 रुपये. ढबू मिरची प्रति किलो 50 ते 60 रुपये, आजचा दर प्रति किलो 20 ते 40 रुपये. गवार प्रति किलो 80 रुपये, आजचा दर प्रति किलो 50 ते 80 रुपये. भेंडी प्रति किलो 40 रुपये, आजचा दर प्रति किलो 20 ते 40 रुपये. बीन्स प्रति किलो 50 रुपये, आजचा दर प्रति किलो 40 रुपये. दुधी भोपळा प्रतिनग 10 रुपये, आजचा दर प्रतिनग 10 रुपये. गाजर प्रति किलो 40 रुपये, आजचा दर प्रति किलो 30 रुपये. आलं प्रति किलो 100 रुपये, आजचा दर प्रति किलो 100 रुपये. फ्लॉवर प्रतिनग 20 रुपये, आजचा दर प्रतिनग 10 ते 20 रुपये. दोडका प्रति किलो 40 ते 50 रुपये, आजचा दर प्रति किलो 20 ते 30 रुपये. कारली प्रति किलो 40 रुपये, आजचा दर प्रति किलो 30 रुपये. वरणा प्रति किलो 60 रुपये, आजचा दर प्रति किलो 60 रुपये. बटाटा प्रति किलो 30 ते 40 रुपये, आजचा दर प्रति किलो 30 ते 40 रुपये. कांदा प्रति किलो 35 ते 40 रुपये, आजचा दर 35 ते 40 रुपये. काकडी प्रति किलो 30 रुपये, आजचा दर प्रति किलो 30 रुपये. श्रावण घेवडा प्रति किलो 60 रुपये, आजचा दर प्रति किलो 40 रुपये. मेथी प्रतिपेंडी 10 रुपये, आजचा दर प्रतिपेंडी 5 ते 10 रुपये. कांदापात प्रतिपेंडी 5 रुपये, आजचा दर प्रतिपेंडी 10 रुपये. पालक प्रतिपेंडी 5 रुपये, आजचा दर प्रतिपेंडी 5 रुपये. शेपू प्रतिपेंडी 5 रुपये, आजचा दर प्रतिपेंडी 5 रुपये. पोकळा प्रतिपेंडी 5 रुपये, आजचा दर प्रतिपेंडी 5 रुपये.